दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी परिसरात गोदुताई महिला विडी घरकुलच्या नावाने खूप मोठी वसाहत आहे या वसाहतीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून वारंवार लाईट बंद होत आहेत वारा पाऊस नसताना देखील या ठिकाणी महावितरणचे कर्मचारी आणि अधिकारी थेट लाईट बंद करत आहेत रात्री बेरात्री देखील अशाच प्रकारे पाच पाच तास लाईट जात आहेत या परिसरातील लाईट ऑफिसच्या अधिकाऱ्यांना फोन करून विचारल्यावर येथील अधिकारी उद्धटपणे अरेरावीची भाषा येथील नागरिकांना करत आहेत या वसाहतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गरीब कामगार महिला वर्ग व ज्येष्ठ नागरिक राहतात वारंवार लाईट बंद होत असल्यामुळे खूप मोठा त्रास येथील नागरिकांना सहन करावा लागतोय येथील ऑफिसचे कर्मचारी अनेक लोकांकडून तुमचे लाईट बिल भरा म्हणून पैसे घेऊन जातात आणि लाईट बिल न भरता ते पैसे पण परत करत नाहीत आणि बिल भरलेली पावतीही देत नाहीत अशा प्रकारे या परिसरात लाईट ऑफिसचा भोंगळ कारभार सुरू आहे या सर्व विषयांवर गांभीर्याने लक्ष घालून तात्काळ दखल घ्यावी म्हणून मानव अधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने विद्युत महावितरण कार्यालय जुनी मिल कंपाऊंड सोलापूर येथे निवेदन देण्यात आले यावेळी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सादिक शेख राज्याध्यक्ष प्रवीण चांदेकर पश्चिम महाराष्ट्र सचिव अकबर शेख शहर सचिव सलीम मुजावर शहर संपर्क प्रमुख मीर मोहम्मद खान सादिक करीम पठाण आदी जण काम करत आहेत नमस्कार मी सादिक शेख संस्थापक अध्यक्ष मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र राज्य आज या ठिकाणी सोलापूर महावितरण कार्यालय जुनी मिल कंपाऊंड येथे एक निवेदन देण्यात आलं आहे त्यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी होती की भुदुताई नवीन विडी घरकुल या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून लाईटचा खूप मोठा प्रॉब्लेम होत आहे दोन तास तीन तास नंतर लाईट जात आहे आणि वारा हवा नसताना देखील रात्र रात्र त्या ठिकाणी खूप मोठी लाईट ची समस्या निर्माण झाली आहे दुसरी पद्धत त्या ठिकाणी अशी आहे की त्या लाईट ऑफिस मध्ये जे कर्मचारी आहे ते अनेक लोकांकडून तुमचा लाईट बिल भरण्याचा आहे तुम्ही लाईट बिल भरण्यासाठी आमच्याकडे तुमची पोती आणि पेमेंट द्या म्हणून अनेक लोकांकडून पैसे घेऊन जातात परंतु त्यांचे पैसे परत न देता त्यांची पोती न देता ते त्यांचे फोन सुद्धा उचलत नाही अशी तक्रार देखील आमच्याकडे आलेली आहे त्यासाठी या सर्व विषयावर तात्काळ उपाययोजना करावी म्हणून आज या ठिकाणी महावितरण कार्यालय सोलापूर गुन्हे मिल कंपाऊंड यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं आहे जर अशाच प्रकारे हे लाईट कार्यालयाचा महावितरण कर्मचाऱ्यांचा सोळा गोंधळ सुरू असेल तर मानवाधिकार संरक्षण संघटना स्वस्थ बसणार नाही लवकरच या विषयावर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे देखील आम्ही तक्रार दाखल करणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहे जर नवीन विडी घरकुलच्या विषयावर या ठिकाणी महावितरण कार्यालयाने दखल घेतली नाही तर या अधिकाऱ्यांना आम्ही काळा फासणार आहे सगळ्याच आपल्या चॅनलच्या माध्यमातून गवाळी देतो जय हिंद जय महाराष्ट्र